श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
पडद्याच्या पाठीमागं राहून आमच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तर मी मंडल कमिशन चॅलेंज करणार. त्याला माहिती आहे मंडल कमिशन स्वीकारलाय की नाही स्वीकारला ही त्याला माहिती आहे. सॉरी, आणि चॅलेंज होतोय का नाही होत हे त्याला पक्का माहिती म्हणून त्याला लाज आल्या. पण मला गोरगरिबांचं वाटोळं करायचं नाही, त्यासारखी वाईट नियत आमची नाही. पण ओबीसी बांधवांना त्याला फोन करून सांगावं, तू नीट राह, तू राजकारणी, तू यासाठी आमचं वाटोळं करू नको, कारण आमच्या लेकराचे मुर्दे पडायला लागले आरक्षणामुळे. तर मी
किंवा समोर येऊन बोलायला ते दचकत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांचा घातपात
आजी की त्यांची माया आहे, त्यांना प्रेमापोटी वाटतंय, एकूण चित्र दिसतंय, कारण हे कुंकड बावचाळ्यासारखं बोलतंय, त्यामुळं त्यांना ते एकूण दिसतंय आणि लोकात दुही निर्माण होती. आता मी काल शांत केलं वातावरण. सभेतल्या काही ओबीसी बांधवाल्यांनी सुद्धा टाळ्या वाजल्या, तिथल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा सांगितलं की याला म्हणतात काम करणं, कारण ते तिकडून सांगतो. कोणतरी PSI तिथला बोलला नुसता म्हणून त्याला SPनं नोटीस दिली. तो काय केलं, माझ्याबद्दल काहीतरी कोणतरी बोललो होतं, तर त्याला त्या जातीला त्रास व्हायला लागला तुम्ही बळ दिल्यामुळं. जरा थांबवायचा विचार करा, कधी काळी जातीचा विचार करा, जात संपू देऊ नका. हो, कारण तो इतका फडफड करायला लागलाय आणि किती दिवस करी नाही की लय झालं तर आता हे निवडणुका पोत करी.
ते असंही म्हणताय.
पण तुम्ही एक ध्यानात ठेवा, तुमच्या त्या बळामुळं इकडं मराठा समाजाला खूप त्रास व्हायला लागलाय. कुठं झेंडे काढन, कुठं बोर्ड काढन, तुम्हाला माहिती आहे तेवढंच एक गाव आहे तिथं बाजून सगळ्या मराठ्यांचे. उद्या जर दुश्मनी कायमची लागली तर तुला काय होतं, तू बसशील तिथं झोपशील येशील, यांची कायमची दुश्मनी लागन. म्हणून मी रात्री ते शांततेत सगळ्या त्यांच्याच गावात जाऊन सांगितलंय परत, मराठ्यांनी शांत राहायचं, अजिबात ओबीसीच्या अंगावर जायचं आणि ओबीसीने सुद्धा यायचं नाही. त्याचं ऐकून आपलं वाटोळं करून घेऊ नका. एकदा जर तेड पडला ना, आयुष्यभर तेड निघणार नाही.
Z+.
नाही, आता ते समाजाचं म्हणणं आहे, समाजाबद्दल मी नाही बोलू शकत. समाजाचं शेवटी माया आहे समाजाला, समाजाला जे वाटतंय ते वाटतंय, त्यामुळं समाजात मी काय बोलू, परत समाजाला कसं नाराज मी करायचं. पण सरकार आपल्यासाठी नाही. मी ते कोण बांधव माझ्यासाठी मागणी करते, सरकार आपल्यासाठी नाही. जे शांततेचं आव्हान करतं त्यासाठी सरकार नाही. जे प्रामाणिक कायद्याची मागणी करतं त्याच्यासाठी सरकार नाही आहे. जे आडमुठी मागणी करण, जो जातीत तेढ निर्माण करण, जे कोयत्याची भाषा करतो, जो चप्प्या करू नका म्हणतो, जो असे ओबीसी बांधवात मराठ्यात वाद लावतो, त्याला पुरवणारं सरकार, त्याला पुरवतो. कारण शेवटी गृह विभाग कसा चालवायचा तर गृह विभागाचे नवीन नियम आहेत वाटतं, ते जे असे भाषा बोलल त्याला पूर्वी जायचं. गुन्हे कोणाच्या मागं घ्यायचे, त्यांच्याकडे येणाराचे किंवा त्यांचं ऐकणाराचे, बाकीच्यावर टाकायचे. बहुतेक असे नवीन एक गृह विभागाचे रूल निघालेत वाटतं, बहुतेक राज्याची माहीत नाही आम्हाला, पण त्यांना पूर्वी जायचं. जे कोणीच काही करत नाही, निष्पाप ते उचलायचे आणि मध्ये टाकायचे, जे करते त्याच्या गळ्यात हात घेऊन टाकायचं, चालायचं. असे काहीतरी नवीन नियम निघलेत वाटतं गृह मंत्रालयाचे. त्याला घेऊन फिरायचं संघ, काही अडचण नाही. मग त्यांनी किती घोटाळा केलेला असो तरी त्याला घेऊन फिरायचं, त्याला कपडे घेऊन द्यायचे, त्याला टोपी टावेल घेऊन द्यायचं एक, त्याला सुपारी नारळ द्यायचं, पान द्यायचं खायला, करदोडा द्यायचा त्याला बांधायला नरड्याला नाही कमराला. म्हणजे हे बहुतेक गृह विभागाचे नवीन रूल निघाले. जे ज्या
किंवा त्यांनी त्यांच्या ॲक्टिव्हिटीची दखल तुम्ही घेत आहात म्हणून ते चर्चेत आहेत. जर तुम्ही बेदखल केलं तर महाराष्ट्रात फारशी त्याची दखल कोणी घेणार नाही अशी चर्चा आहे. तुम्हाला
मी बी नसती घेतले, पण ते बोललं मला नाही निघत दम,
राज्यामध्ये चर्चा आहे किंवा त्यांची लोक दखल घेतात,
नाही संपलेलंच होतं ते. ते मधून आलं तर त्याला कोणी गिनीतच नव्हतं, परतच जाणार होतं वाटतं ते मधी, पण थांबिलं कारण गृह मंत्रालयाचे काही रूल आहेत, काही केसे मागं घ्यायचे, त्याच्यामुळं वाचला ते, असं आहे ना ते. कारण नवीन रूल आहेत आणि आमच्यावर केसे टाकायचे रूल आहेत नवीन, काही नाही केलं तरी बी आमच्यावर टाकायच्या मराठ्यावर.
म्हणजे तुमचा असा दावा आहे का की मंत्री भुजबळ यांचं पुनर्जीवन तुम्ही त्यांना पुनर्जीवन दिलेलं आहे?
हा, मी काय पुनर्जीवन दिलं तर बाद गेला, माझ्या हातात असतं तर मी काय याला हे केलं असतं.
नाही, तुम्ही जर दखल घेतली नसती तर एवढे चर्चेत आली नसते असं म्हणणं आहे लोकांचं, म्हणून त्या अनुषंगाने प्रश्न विचारला.
मग ते खोटे आणताय ना, ते शिंगाड मोडायला बैल बघितलेला आहे तुम्ही, तसं काम आहे त्याचं. ते आतून पडद्या मागून ते काड्या करताय ना, त्याच्यामुळे त्याला पुढं घ्यावं लागत, मागं कवर तू
अधिवेशन घ्या आणि कायदा करा, विषय मार्गी लावा. पण 15 तारखेला नियोजित विशेष अधिवेशन घ्यायचं सरकारने जाहीर.
दिसाना निसाना त्याला काही तेच म्हणताय फक्त, ते म्हणत तसं. अहो उलट आम्ही म्हणतो तसं नाही, तो म्हणतो तसं व्हायला लागले आमच्या पोरावर केशी. आता मला सांगा, ओबीसी बांधव मराठा बांधव दोघं नाचत येते डीजे फीजे लावल्यावर, ते एक आनंद असतो, लोकशाही दिलेला अधिकार आहे आनंदात. ते गाणं कोणी आणलंय कोणी नाही मला नाही माहिती, ते म्हणतो मग आपलं गाणं चिल्लर गोष्टीवर ध्यान देतं, ते इतकं तर बुंगारी आहे ती,
आता उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषण किती दिवस चालेल हे सरकारच्या निर्णयावर अवलंबून आहे. पण या
काय अडचण नाही.
आत्ता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे, उपोषण सुरू होऊन तुमचं 20 मिनिटं झालेली आहेत. या कालावधीत तुमचं आता सरकारला सूचना काय आहेत, इशारा काय आहे?
सगळ्या सोयऱ्या.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.